नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार उद्या 20 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होणार आहे आणि 21 डिसेंबरपासून पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं, कारण मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शनिवार आहे. तसेच या दिवशी या मार्गशीर्ष अमावस्येची समाप्ती होणार आहे, म्हणून या अमावस्येला शनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा आणि उपवास करण्याचे मोठे महत्त्व आहे. शेवटचा शनिवार असल्याने या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने संपूर्ण महिन्याच्या पूजेचे शुभफळ प्राप्त होते. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारचे विशेष महत्त्व आहे. अनेक घरांमध्ये जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलं जात नसेल किंवा कोणतीही पूजा केली जात नसेल तर या शेवटच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा ही आवर्जून केली जाते. कारण अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे दिवशी व्रत करून लक्ष्मी नारायण यांची एकत्रित पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने या मार्गशीर्ष महिन्यात येणारा शनिवार हा विशेष महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा मार्गशीर्ष शनिवार, तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण 11 उडदाचे दाणे इथे ठेवा. घरातील सर्व दोष, भांडणे, शत्रू, अडचणी नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असे हे 11 उडदाचे दाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या 20 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा शनिवार आलेला आहे. श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष हा महिना विशेष महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष असं धार्मिक महत्त्व आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा केली जाते. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारला विशेष महत्त्व आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या प्रकारे स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतात, तसेच पुरुषांनी मार्गशीर्ष शनिवारचं व्रत करावं असं म्हटलं जातं.
आणि म्हणून उद्या या शेवटच्या शनिवारी घरातील एक तरी पुरुषाने आवर्जून मार्गशीर्ष शनिवारचं व्रत करून शनिदेवाची पूजा ही आवर्जून करावी. मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी शनिदेवाची उपासना केल्याने शनिदोष, साडेसाती आणि अष्टम शनी यासारख्या दोषांपासून मुक्ती मिळते. शनी हे कर्माचे देव मानले जातात आणि त्यांची कृपा आपल्यावर जर मिळाली तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळते आणि मानसिक शांतता ही देखील प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यातील शनिवार हे सर्व भक्तांसाठी पवित्रता, संयम आणि संकल्पाचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी व्रत करून शनिदेवाची उपासना करावी. शनिस्तोत्र, shnichalisa अथवा शनी महाराजांची कथा ऐकावी. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या शनिवारी केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी ह्या दूर होतील. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा मनोकामना जर तुमची पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा समाजामध्ये तुम्हाला कोणीही मानपान देत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी, अडथळे येत असतील, सतत दुःख येत असतील, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या शनिवारी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो आणि घरातील इडापिडा, नजरबाधा ही देखील नष्ट होऊन कुटुंबाची भरभराट होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर तुम्हाला उद्या स्नान करता आले तर आवर्जून करा, कारण उद्या शनी अमावस्या आहे. या मार्गशीर्ष अमावस्येची समाप्ती उद्या 20 डिसेंबरला सकाळी 7:12 होणार आहेत आणि म्हणून त्या अगोदर जर तुम्हाला या दिवशी स्नान करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून करा, कारण मार्गशीर्ष अमावस्येला स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे बघा पितृदोष, नकारात्मकता ही दूर होते, आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. स्वच्छ स्नान करून झाले की सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. नित्यनेमाने जशी तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करत आहे तशीच तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 उडीदाचे दाणे घ्यायचे आहेत. अख्खे काळे उडीद असतात तर ते घ्यायचे आहेत. उडदाची डाळ घेऊ नका. जे काळे उडीद कडधान्य असतं तर त्याचे तुम्हाला 11 दाणे घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला 11 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतात तर त्याचेच तुम्हाला 11 खडे जे आहेत तर ते मिठाचे घ्यायचे आहेत.
यानंतर तुम्हाला 11 रुईची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठेही फाटलेली खराब झालेली अशी घेऊ नका. यानंतर ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. थोडासा शेंदूर घ्यायचा आहे किंवा कुंकू असेल तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करून घ्या. यानंतर तुम्हाला त्या कुंकवाने किंवा शेंदुराने त्या पानावर जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि त्या 11 पानांची तुम्हाला एक माळ बनवायची आहे. यानंतर तुम्हाला वाटीमध्ये थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जे तेल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते तेल तिथे मारुतीसमोर जो दिवा चालू असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जर दिवा नसेल तर घरून जाताना एक दिवा आणि म्हणजे मातीची पंती आणि वात घेऊन जा आणि तिथे स्वतः तुम्ही हे तेल घालून तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ही जी माळ आहे रुईच्या पानांची, तर ही माळ तुम्हाला मारुतीला घालायची आहे. जे 11 उडदाचे दाणे आणि 11 मिठाचे खडे तुम्ही घेऊन गेले आहेत तर त्याची तुम्हाला एक पुडी तयार करायची आहेत आणि मारुतीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुतीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत, दुःख आहेत, समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्या अशी तुम्हाला मारुतीला मनोभावे प्रार्थना करायची. कारण मारुतीला संकटमोचक असं म्हटलं जातं. जो व्यक्ती शनिवारी भक्तिभावाने मारुतीची पूजा करतो, त्यांच्याकडे साकडं घालतो, तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि शनिवार हा जरी शनिदेवाला समर्पित असणारा दिवस असला तरी मारुती हे शनिदेवाचे परमभक्त होते. त्यामुळे शनिवारी मारुतीची जर आपण पूजा केली तर शनिदेव देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि शनिदेवाचा कोप हा देखील दूर होतो. शनिदेवाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि शनिदेव हे अतिशय प्रसन्न होत असतात आणि मारुती देखील हे प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या आवर्जून मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारी करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या सकाळी 7:15च्या अगोदर हा उपाय जर करणं शक्य झालं तर आवर्जून अगदी सकाळीच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. म्हणजे अमावस्येच्या काळामध्ये तुमच्याकडनं हा उपाय केला जाईल आणि त्यामुळे तुम्ही जो उपाय करणार आहे त्याचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होईल. परंतु नाही शक्य झाले तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीसुद्धा चालणार आहे. कारण सूर्याने जी तिथी पाहिली असते तर ती संपूर्ण दिवसासाठी लागू होते, म्हणून हरकत नाही, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू वारंवार तुम्हाला त्रास देत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, समोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमीच वाईट तर असते, नेहमी आपल्यावरती ते जळत असतात, आपली प्रगती त्यांना देखवत नाही, आपलं वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. म्हणून अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल दोन्हीही नसेल तर साधं तेल तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. फक्त जी वात तुम्ही घेणार आहे तर ती काळ्या रंगाची असावी, म्हणून तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची वात बनवा. काळ्या रंगाचा धागा नसेल तर मग काय करायचं, दुहेरी कापसाची वात बनवायची आणि त्याला थोडंसं तुम्हाला काजळ लावायचं आहे आणि ती तुम्हाला काळी करून घ्यायची आहे. यानंतर ही जी वात आहे तर ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून तुमच्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 11 काळे उडदाचे दाणे जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि सोबतच एक मिठाचा खडा तुम्हाला टाकायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला उद्या शनिवारी लावायचा आहे. आता दिवा कधी लावायचा तर बघा, दिवा हा तुम्ही सकाळी लावला तरीसुद्धा चालेल. सकाळी अमावास्येची समाप्ती होणार आहे, अमावास्येची समाप्ती 7:12 होणार आहे, तर त्याच्या अगोदर तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल किंवा 9:30 वाजेपर्यंत तुम्ही लावू शकता. आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ जी असते ना ती खूप महत्त्वाची असते. लक्ष्मी येत असते आणि सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपण उद्या या शनी अमावस्येला किंवा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारी आपल्या घरामध्ये असा हा जर दिवा लावला तर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वाद विवाद, कटकटी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या खूप पटकन दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हे दोन्ही उपाय जे आहे ना ते अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील.
कारण काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. पूर्ण गोष्टी आपल्या प्रगतीवरती परिणाम करत असतात आणि त्यामुळे बघा, प्रयत्नांसोबतच आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या प्रयत्नांसोबत, कष्टासोबतच हे काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाचं खूप जास्त महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं ते म्हणजे दानाला. जो व्यक्ती या महिन्यामध्ये दान करतो ना, त्या व्यक्तीला त्या दानाचं फळ हे दुप्पटपटीने प्राप्त होते असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी प्रत्येकजण आपल्या यथाशक्ती जे काही दान करणं शक्य होईल ते दान करत असतो. आणि जर तुम्ही अजूनही दान केलं नसेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला दान करणं शक्य नसेल तर तुम्ही एक उपाय करा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा एक खोबऱ्याचा तुकडा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, किंवा शक्य असेल तर एक खोबऱ्याची तुम्ही पूर्ण वाटी घ्या, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सुकं खोबरं हे असतंच. आणि एक अख्खी वाटी नसेल तर अर्धी वाटी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालणार आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा रवा घ्यायचा आहे. रवा नसेल तर थोडंसं पीठ घ्यायचं आहे, ते तुम्हाला व्यवस्थित तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला भरायचं आहे. तो पांढरा भाग असतो तर त्यामुळे तुम्हाला ते भरायचं आहे. त्यावरून थोडीशी साखर टाकायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही खोबऱ्याची वाटी घेऊन पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेलं की तिथे एक मुळापाशी खड्डा करायचा आणि तिथे तुम्हाला ही वाटी जी आहे तर ती पुरून ठेवायची आहे. आता पूर्ण वाटी ही जमिनीमध्ये तुम्हाला पुरायची नाही, थोडीशी वरच्या बाजूने उघडी राहील, म्हणजे तिथे असणारे पक्षी किंवा मुंग्या, कीटक त्यांना ते दिसेल आणि ते खातील, अशा पद्धतीने तुम्हाला ती तिथे पुरायची आहेत. जर एवढाच उपाय जर तुम्ही केला तर बघा, त्या प्राण्यांचं जवळपास 6 ते 7 महिन्यांचं ते अन्न होत असतं. आणि एवढं जर तुम्ही दान केलं तर या दानाचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. आणि जेव्हा तुम्ही दान करताना तेव्हा त्याचं फळ हे आपल्याला वाईट कामामध्ये काम येत असतं. वाईट वेळ जेव्हा आपल्यावरती असते तेव्हा हे दानाचं पुण्य जे आहे तर ते आपल्या कामी येत असते. कुठेतरी ते जीवजंतू हे आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्ही एवढं तरी दान जे आहे तर ते उद्या या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या दिवशी नक्की करा. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही केले तरीही चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि हाईप बटनला देखील क्लिक करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.